ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
बदलापुरात चिमुकल्या मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची चीड आणणारी घटना घडली आहे. यासह देशात विविध ठिकाणी महिलांवर अत्याचार होत असून झालेल्या दुर्दैवी घटनेचा निषेध म्हणून भारतीय जनता पार्टीच्या वतीने कल्याण पूर्वेतील ड प्रभाग क्षेत्र कार्यालय येथे कल्याण जिल्हा अध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांच्या उपस्थितीत मूक आंदोलन करण्यात आलंय. बदलापूर पश्चिम बंगालसह संपूर्ण देशात महिलांवर झालेल्या अत्याचाराविरुद्ध कल्याणमध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने मूक आंदोलन करण्यात आलंय. या आंदोलनात महिलांचा मोठा सहभाग होता. कल्याण पूर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञान केंद्र या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. यावेळेस आंदोलकांनी मौन बाळगत आंदोलन केलं. यावेळी परिवहन समितीचे माजी सभापती सुभाष मस्के, कल्याण जिल्ह्याचे सरचिटणीस अमित धात्रक, भाजपाचे माजी जिल्हा उपाध्यक्ष पांडुरंग भोसले, कल्याण पूर्व मंडळ उपाध्यक्ष विलास दळवी, महिला मोर्चा अध्यक्षा सविता देशमुख, नितेश म्हात्रे तसेच भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्रामध्ये कल्याण जिल्ह्याच्या वतीने आम्ही सर्वजण परमपूजनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ज्ञान केंद्राजवळ मौन बाळगून बदलापूर असो किंवा पश्चिम बंगाल असो किंवा देशभरामध्ये कुठे घडणाऱ्या ज्या महिलांवरच्या मुलींवरच्या अत्याचाराच्या घटना आहेत त्या संदर्भामध्ये जागर जाणीवेचा अशा माध्यमातून आमच्या संवेदना व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपस्थित आहोत. भारतीय जनता पक्षाचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, विशेष करून आमच्या महिला भगिनी या कार्यक्रमाला किंवा या ठिकाणी उपस्थित आहेत. जिल्ह्याच्या आमच्या महिला मोर्चाच्या अध्यक्षा रेखाताई चौधरी, या कल्याण पूर्व विधानसभेचे आमदार त्यांच्या सौभाग्यवती सौ सुलभाताई गायकवाड सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. खऱ्या अर्थाने जी दुर्दैवानी जी काही घटना घडलेली आहे बदलापूरमध्ये, त्या मुलींवरती जो अत्याचार झालेला आहे, आम्हाला सुद्धा त्या संदर्भामध्ये अत्यंत चीड आहे आणि आम्ही त्या घटनेचा निषेध करतो. भारतीय जनता पक्ष केंद्र सरकारच्या आणि राज्य सरकारच्या माध्यमामधून सातत्याने महिला सबलीकरण, महिला सशक्तीकरणासाठी काम करत आलेलं आहे आणि त्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या अनेक योजना सरकारच्या माध्यमामधून पक्षाने महिलांसाठी राबवलेल्या आहेत. आपल्या सर्वांना कल्पना असेल, लेक लाडकी असेल, लखपती दिदी असेल किंवा आमच्या महिलांना एस टीतून मोफत प्रवास असेल, आमच्या सर्व मुलींना शिक्षणामध्ये त्यांना मोफत शिक्षण असेल, या सगळ्या माध्यमामधून आम्ही महिलांसाठी, महिला सशक्तीकरणासाठी तर प्रयत्न करतो. त्याचबरोबर आज सर्वांना कल्पना आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीणच्या माध्यमातून त्यांना आर्थिकदृष्ट्या सुद्धा सक्षम करण्याचं काम केलं आहे. आणि गेले अनेक वर्ष अडून पडलेलं जे नारी शक्ती वंदना बिल होतं, ज्याच्या माध्यमामधून आमचे प्रधानमंत्री श्री नरेंद्रभाई मोदीजी यांनी सर्व महिलांना लोकसभा आणि विधानसभेमध्ये सुद्धा तेहतीस टक्के आरक्षण मिळवून दिलेले आहे. अशा पद्धतीने नारी शक्तीचा सन्मान करणारा भारतीय जनता पक्ष या ठिकाणी सुद्धा सर्व नारी शक्तीच्या सोबत आहे. मग ते कुठल्याही घटना असो, बदलापूर असो, कलकत्ता असो, उत्तर प्रदेश असो किंवा देशभरातली कुठली घटना असो, तर सर्व घटनांचा आम्ही निषेध करतो आणि बदलापूरच्या त्या आमच्या पीडितेंबद्दल आम्ही या ठिकाणी संवेदना व्यक्त करतो.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.